नमस्कार. एकादशी दुप्पट खाशी तरी उपाशी अशी आपल्याकडे एक म्हण आहे. अर्थात उपासाला नेमकं काय खाल्लं पाहिजे, काय खाल्लं नाही पाहिजे हे त्या त्या प्रदेशानुसार ठरतं. आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर आपण रोजच्या आहारात ज्या वनस्पतींचा समावेश करतो ती सगळी धान्य, कडधान्य, भाज्या या सगळ्या टाळून उपासाला आपण खातो रताळं, राजगिरा, बटाटा, मिरची, शेंगदाणा यासारख्या वनस्पती. पण तुम्ही कधी विचार केला आहे का या सगळ्या वनस्पती परदेशी आहेत? मध्ययुगाच्या खूप आधीपासूनच युरोपशी जेव्हा आपला मसाल्यांचा व्यापार चालू होता तेव्हा युरोपियन लोकांना हा मसाल्याचा व्यापार आपल्या ताब्यात राहावा याच्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले, शिकस्त केलेली आहे. आणि त्या प्रयत्नांचा भाग म्हणून कोलंबस भारतात जायला निघाला आणि तो पोचला अमेरिकेमध्ये. आणि तो अमेरिकेत पोचल्यावर अमेरिकेचा उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका हे खंड नव्यानं असं काहीतरी पृथ्वीवर आहे याचा या जुन्या जगातल्या लोकांना शोध लागला. म्हणजे अमेरिकेचा शोध लागला अशा दृष्टीनं की आपण पूर्वी आफ्रिका, युरोप, आशिया आणि ऑस्ट्रेलिया हे मुख्य भाग जुन्या जगाचा भाग मानत होतो आणि उत्तर आणि दक्षिण अमेरिकेचा शोध लागल्यानंतर हे याला नवं जग म्हणायला लागलो. त्या कोलंबसाच्या स्वारीनं बऱ्याच गोष्टी झाल्या. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट झाली की अनेक उत्तर आणि दक्षिण अमेरिकन पदार्थ जुन्या जगात आले. पहिल्यांदा ते युरोपमध्ये आले आणि नंतर भारतात आले आणि या सगळ्यांमध्ये अनेक उपासाचे पदार्थ आहेत. तर बटाटा हा मूळचा पे पेरू आणि बोलिव्हिया या देशांच्या सीमेवर अँडीजच्या भागामध्ये टिटिकाका नावाचं सरोवर आहे, तर त्या परिसरातल्या लोकांनी माणसाळवलेला हा कंद आहे. मिरची चिली इंग्रजी जे नाव आहे त्या चिली देशातूनच आलेली आहे. शेंगदाणा परत दक्षिण अमेरिकन आहे. रताळं ज्याला स्वीट पोटॅटो म्हणतो, पोटॅटोशी त्याचं नावाशी गमतीदार साधर्म्य आहे, तर ज्याला स्वीट पोटॅटो म्हणतो तो परत दक्षिण अमेरिकन आहे. राजगिरा हा तिथल्या संस्कृतींचा अन्नाचा अतिशय महत्त्वाचा भाग असलेला पदार्थ होता. त्यानंतर साबुदाणा जो होता हा मूळचा साबुदाणा हा परत भारतीय नाही आहे. साबुदाण्याच्या नावामध्ये गंमत अशी आहे की मधल्या काही काळात त्याची वनस्पती बदलली, खाय खाद्य वनस्पती त्याचा स्रोत होता तो बदलला, पण नाव तेच राहिलं. पूर्वी हा मेट्रोक्झिलॉन नावाचा एक पाम म्हणजे ताडमाड कुळातला वृक्ष आहे, त्याच्या खोडात जे भरलेले पिष्टमय पदार्थ असायचे त्याच्यापासून हा साबुदाणा मिळायचा. आणि इंडो मलेशियातल्या बेटांवरचे पापुआ न्यूगिनीसारखे आदिवासी लोक हा पाममधला पिष्टमय पदार्थ सॅगो ज्याला म्हणायचे तो खूप खायचे. आणि नंतरच्या काळात परत दक्षिण अमेरिकेतूनच आलेला tapioca नावाच्या वनस्पतीपासून आला आहे. तर रताळं, बटाटा, राजगिरा, साबुदाणा, मिरची हे सगळे परदेशी पदार्थ आपल्या अन्नात आले, हे सगळे परदेशी आहेत. मग नेमके परदेशी पदार्थ आपल्या अन्नात कसे आले ह्याचं काही संगती लावता येते का? तर या संदर्भात एक गमतीदार हकीकत, अगदी समांतर हकीकत रशियात घडलेली आहे आणि त्याच्यातून याचं कारण नेमकं आपल्याला शोधता येतं.
तर रशियामध्ये थोडं मध्ययुगाच्या नंतर ईस्टरच्या दरम्यान तिथं लेंट आणि ॲडव्हेंट असे उपास आहेत आणि या उपासामध्ये त्या भागात जे काही खाल्लं जायचं त्यावेळेचं जे अन्न होतं ते अन्न उपासामध्ये खायचं नाही. त्यामुळे नेमकं खायचं काय नाही ह्याची एक यादी तिथल्या चर्चनी प्रकाशित केली होती. आणि त्यांचं म्हणणं होतं की नेहमीचे पदार्थ खायचे असतील तर त्याला उपास म्हणण्यात काही अर्थ नाही, तर हे पदार्थ खायचे नाही अशी ती यादी होती. आणि मुख्यतः त्यांची एक बंदी होती तेलावर, कारण तेलामध्ये अनेकदा त्या काळात प्राणीच्या पदार्थांची चरबीची भेसळ व्हायची आणि प्राणी पदार्थ तर अन्नामध्ये नकोच उपासाच्या दरम्यान विशेषतः, म्हणून तेलावर तर विशेष बंदी आणली होती. पण या मध्ययुगाच्या नंतरच्या काळात नेमकं तिथं दक्षिण अमेरिकेतलंच मूळचं असलेलं हे सूर्यफूल गेलं आणि सूर्यफुलाचं तेल मिळतं असं तिथल्या लोकांना कळल्यावर त्यांनी चर्चला विचारणा केली की हे आम्ही खाल्लं तर चालणार आहे का? तर त्या ज्या न खायच्या पदार्थांच्या यादीमध्ये हे सूर्यफुलाचा समावेशच नव्हता, त्यामुळं सूर्यफूल त्यांनी चर्चनी खायला परमिशन दिली, परवानगी दिली आणि लोकं ते तेलाच्या ऐवजी सूर्यफूल खायला लागले, म्हणजे सूर्यफुलाचं तेल खायला लागले. आणि मग असं झालं की ते तेल इतकं लोकांमध्ये लोकप्रिय झालं, पॉप्युलर झालं की त्यांनी विशेष प्रयत्न करून रशियन उद उद्यान विद्या विभागात काम करणारे, विषयात काम करणारे जे शास्त्रज्ञ होते त्या शास्त्रज्ञांनी सूर्यफुलाच्या मो अनेक वेगवेगळ्या जाती तयार केल्या. आणि पू पूर्वीचं सूर्यफूल जे होतं ते काय एक एखाद किंवा दोन मॅ जास्तीत जास्त इंच व्यासाचं होतं. तिथपासून हे मोठं सूर्यफूल घडवण्यामध्ये पर्यायानं त्या उद्यानविद्या शास्त्रज्ञांचा वाटा आहे, तसाच या उपासाचा वाटा आहे की उपासाला खायच्या खा न खायच्या पदार्थांमध्ये ते असल्यामुळं लोकांनी ते स्वीकारलं आणि ते मोठं केलं. तर भारतातही तसंच झालं असणार आहे की उपासाला कुठले पदार्थ खायचे नाहीत ह्याची जी यादी असेल त्याच्यामध्ये या परदेशी कुठल्याच वनस्पतींचा समावेश नसल्यामुळं हे खाल्ले तरी हरकत नाहीत अशी अगदी सुरुवातीची प्रथा पडली असेल आणि आपण ते पदार्थ तसे तसे आपल्या अन्नामध्ये स्वीकारले आणि खायला लागलो. पण याच दक्षिण अमेरिकेतून आलेला टोमॅटो मात्र आपल्या अन्नानी, उपासाच्या अन्नानी स्वीकारला नाही, कारण सुरुवातीला त्याला मांसफळ असं म्हणायचे. तर ही थोडीशी गंमत आहे की उपासाचे पदार्थ येतात कसे आणि ते कसे स्वीकारले जातात याच्या मागची एक समांतर ही रशियातली कथा आहे. त्यामुळे आपल्याकडं नेमकं त्या दरम्यान काय झालं असावं याचा एक अंदाज बांधता येतो. पण आता हा सगळा त्याचा कथेचा भाग झाला. तोपर्यंत तुम्ही उपासाची थाळी तुमच्यासमोर आली तर नेमके कुठले पदार्थ आहेत त्याचा फारसा न विचार करता त्याचा आस्वाद मात्र जरूर घ्या.